आज आपण एका मोठ्या बातमीवर चर्चा करणार आहोत, जिथे पुण्यातून समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत अजित पवारांच्या नावाखाली तब्बल दोनशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा रोहित पवारांनी केला आहे. यासोबतच त्यांनी सरकारला पंधरा दिवसात कारवाई करण्याची मागणी केली आहे, अन्यथा Shetkari Andolan आचा इशारा दिला आहे. या आरोपांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा सविस्तर तपशील आणि Ajit Pawar आणि रोहित पवार यांच्यातील नात्याचा गोड आंबट प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Pune Krushi Utpanna Bazaar समितीत संचालक मंडळाने गैरकारभार करत दोनशे कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा थेट आरोप आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केला. त्यांचा दावा आहे की हा भ्रष्टाचार अजित पवारांच्या नावाचा गैरवापर करून झाला आहे. रोहित पवार म्हणाले, बाजार समितीच्या संचालकांनी Ajit Pawar यांच्या नावावर शेतकऱ्यांचा पैसा लुटला आहे. यात अधिकारीही सामील आहेत आणि मंत्रालयापर्यंत हप्ते पोहोचले आहेत. त्यांनी विशेषतः गणेश घुले आणि त्यांचा मुलगा गौरव घुले यांच्यावर निशाणा साधला. रोहित पवारांच्या मते या दोघांनी बाजार समितीच्या छप्पन्न जागा नियमबाह्य पद्धतीने काही लोकांना दिल्या, ज्यामुळे दरमहा दीड ते दोन कोटींचे भाडे अवैधरित्या घुले कुटुंबाला मिळत आहे. रोहित पवारांनी हेही सांगितलं की हा भ्रष्टाचाराचा मुद्दा विधानसभेच्या अधिवेशनात उपस्थित झाला होता आणि पणन मंत्र्यांनी उच्चस्तरीय चौकशीची घोषणा केली होती. रोहित पवार यांनी आरोप केला की मंत्रालयात अधिकाऱ्यांपर्यंत पैशांचे पाकिट पोहोचल्याने या चौकशीला गती मिळाली नाही. विशेष म्हणजे चौकशीची समितीत जिल्हा उपनिबंधक जगताप यांची नियुक्ती झाली, जे स्वतः या भ्रष्टाचारात सहभागी असल्याचा रोहित पवारांचा दावा आहे. रोहित पवारांनी सरकारला थेट आवाहन देत पंधरा दिवसात कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितलं, जर सरकारने यावर कार्यवाही केली नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि मोठं आंदोलन उभं राहील. शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा लुटला जाणार नाही याची खबरदारी घेण्याची गरज असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. या गंभीर आरोपांवर अजित पवारांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र यापूर्वी अशा प्रकरणांमध्ये अजित पवारांनी स्वतःला स्वच्छ ठरवलं होतं. रोहित पवारांनीही स्पष्ट केलं की Ajit Pawar स्वतः चुकीच्या कामांना पाठिंबा देत नाहीत, पण त्यांच्या नावाचा गैरवापर करून भ्रष्टाचार होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. Ajit Pawar आणि रोहित पवार यांचं नातं काका भतीजाचं आहे, पण राजकीय आणि वैयक्तिक स्तरावर त्यांचं नातं नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. दोघेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून राजकारणात सक्रिय आहेत, पण दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी पक्षात बंडखोरी करत शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा दिला, तर रोहित पवार शरद पवार यांच्यासोबतच राहिले. यामुळे दोघांमधील राजकीय अंतर वाढलं. याआधीही रोहित पवारांनी अजित पवारांवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. उदाहरणार्थ नुकत्याच झालेल्या सोलापूर येथील अवैध खनन प्रकरणात अजित पवारांनी एका महिला I P S अधिकाऱ्याला फोन करून कारवाई थांबवण्याचा आदेश दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावर रोहित पवारांनी काकांची बाजू घेतली खरी, पण त्यांनी अजित पवारांचं हिंदी बोलण्याचं कौशल्य आणि त्यांची रांगडी शैली यामुळे गैरसमज झाल्याचं सांगितलं. या घटनेनंतरही रोहित पवारांनी अनेकदा अजित पवारांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केले, पण त्याचवेळी त्यांनी काकांचं कौतुकही केलं आहे. उदाहरणार्थ दोन हजार तेवीस मध्ये माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांनी अजित पवारांना पुण्यातील जमीन हस्तांतर प्रकरणात आरोप केले होते. तेव्हा रोहित पवारांनी भाजपावर टीका करत अजित पवारांची पाठराखण केली होती. हे गोड आंबट नातं राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. एकीकडे रोहित पवार अजित पवारांच्या नावाचा गैरवापर होत असल्याचं सांगतात, तर दुसरीकडे त्यांना काकांचं नेतृत्व आणि अनुभव यांचं कौतुकही आहे. पण सध्याच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांनी त्यांच्यातील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे. या आरोपांचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. रोहित पवार हे शरद पवार गटाचे एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी अजित पवारांवर केलेले हे आरोप शिंदे फडणवीस सरकारलाही अडचणीत आणू शकतात. विरोधी पक्षांनी या प्रकरणात हात घालत अजित पवारांवर टीकेची झोड उठवली आहे. याशिवाय शेतकरी आंदोलनाचा इशारा हा सरकारसाठी नवं आव्हान ठरू शकतो. रोहित पवारांनी पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. आता सरकार या प्रकरणात कोणती कारवाई करते यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जर चौकशीला गती मिळाली नाही तर पुणे आणि आसपासच्या भागात Shetkari Andolan पेटण्याची शक्यता आहे. याशिवाय Ajit Pawar यांच्यावर होणारी टीका आणि त्यांची प्रतिक्रिया यावरही राजकीय वातावरण अवलंबून आहे. आजच्या बातमीत आपण पाहिलं की Pune Krushi Utpanna Bazaar समितीत दोनशे कोटींच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांनी राजकीय वातावरण तापलं आहे. रोहित पवारांनी थेट अजित पवारांच्या नावाचा गैरवापर झाल्याचा दावा करत सरकारला पंधरा दिवसात कारवाईचा इशारा दिला आहे. या प्रकरणातून अजित आणि रोहित पवार यांच्यातील गोड आंबट नातं पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. एकीकडे काका भतीजांचं नातं तर दुसरीकडे राजकीय मतभेद, या सगळ्यांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा ट्विस्ट आला आहे. पण प्रश्न असा आहे की या आरोपांवर सरकार काय कारवाई करणार, Ajit Pawar यांची प्रतिक्रिया काय असेल आणि शेतकऱ्यांचा पैसा लुटणाऱ्यांना शिक्षा होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, Ajit Pawar यांचं फक्त नाव वापरलं गेलं की Ajit Pawar यांचा स्वतः या घोटाळ्यात हातही आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.